सत्याच्या शोधात प्रत्येक क्षण Khara Samna News. नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पैठण शहरात महावितरणच्या आशीर्वादाने पोलवरील विद्युत तारा लोंबकळत आहेत. शहर अभियंतास अनेकदा लेखी निवेदन देऊनही कारवाई केली जात नाही. शहरातील तहसील कार्यालयाकडे जाणाऱ्या व शहरात महावितरण कार्यालयासमोरच संत एकनाथ हॉस्पिटल समोर डॉक्टर कासलीवाल यांच्या दवाखान्याचे इमारतीचे बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी तर लोंबकळणाऱ्या विद्युत तारा हाताला लागून मोठा अनर्थ होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. शहर महावितरण अभियंता यांच्या कार्यालयात निवेदन आणि तक्रार अर्ज देऊन गेल्यास तिथे निवेदन स्वीकारण्यास कोणीही उपलब्ध नसते. संबंधित अभियंता संपर्क केल्यास फोन उचलत नाही, तर उचलतात तर उपकार्यकारी अभियंता कार्यालयात जाऊन तुमचे निवेदन द्या असे उत्तर मिळते. अशा मनमानी कारभारामुळे शहरातील जनता शहर अभियंतास वैतागली असून यांची इतरत्र बदली करण्याची मागणी होत आहे. या चॅनलवरती अशाच नवनवीन बातम्या नियमितपणे बघण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट राहा. धन्यवाद.